नमस्कार मंडळी, आज मस्त आपण साधी सोपी मस्त कढी करणार आहोत. त्यासाठी चार ते पाच काळी मिरी आहे, चार ते पाच लवंगा, हिरव्या मिरची, कोथिंबीर आहे, आल्याचा तुकडा आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी जिरे आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून छानपैकी वाटण करणार आहोत. आणि थोडीशी मीठ टाकून, आधी थोडीशी मीठ टाकणार आहे मी वाटणात. छानपैकी वाटण झालेले आहे पहा, ओबडधोबडच काढलेले मिक्सरमधून. आता याच भांड्यात आपण दही फेटून घेणार आहोत, बेसन आणि दही. आपण मिरच्याही भाजून घेऊ शकता आपल्याला आवडत असल्या तर, आणि कच्च्या मिरचीची छान लागते कढी. बघू शकता थोडेसे वाटण आहे, यातच आता आपण दही टाकणार आणि बेसन टाकून घेणार आहे मी. थोडेसे पाणी भांडे धुवून, छान आहे, जास्त आंबट नाही आहे. बघू शकता चार ते पाच चमचे मी बेसन घेतलेले आहे. आपल्याला जशी घट्ट किंवा पातळ कढी लागत असेल त्या हिशोबाने आपण बेसन घेऊ शकता. आता हे सहित सर्व छानपैकी फेटून घेणार मिक्सरमध्येच. बघू शकता व्यवस्थित मिक्स झालेले. चला आता आपण फोडणी देऊया. तेल तेल छान गरम झाले का मोहरी तडतडून घेऊया. तेल टाकून घेतलेले आहे, मोहरी, लसणाच्या पाकळ्या आहे, जिरे, कढीपत्ता, छान जेवढे आपल्याला कढी लागेल तेवढा ठेचा. चवीसाठी मीठ, हळद, मिक्सरमधून फिरवले दही आणि बेसन. थांब थांब. आपल्याला जशी पाणी आवडत असेल, जसे भाजीला पाणी लागत असेल तशी आपण भाजीला कढीला पाणी टाकून घेणार. मस्त मध्यम मध्यम गॅसवर आपण छानपैकी आता सतत ढवळत कढी शिजून घेणार. छानपैकी उकळी लागलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकणार. बघू शकता किती छान झालेली आपली कढी, छानपैकी आटलेली पण आहे आणि खूप टेस्टी पण होणार आहे आणि कमी साहित्यात ते पुन्हा. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.